ক্রান্তি ভাষা শিক্ষণ घेतले नमस्कार माझा त्या महामानवाला ज्यांनी सांगितले की शिक्षण हे मागणीचे दूध आहे ते पिल्यावर मानस गुरगुरला शिवाय राहत नाही राणी लक्ष्मीबाई ताराबाई अहिल्याबाई लता मंगेशकर आपल्या देशाच्या यशस्वी रित्या कारभार पाहणाऱ्या महिला त्याची ओढून नवी झालं कर्तुत्वसावत त्याची ओढून नवी झालं श्री शिक्षणानेच केला आहे जागत श्री शिक्षणानेच केला आहे जागत we <laughs>

जातीला शिक्षित करण्याचे कार्य सुरू केले कारण एक स्त्री शिकली तर ती तिची संपूर्ण कुटुंब शाळे करते पण पुरुष मात्र सकाव साव तुझ अस्तित्व टिपक्या टिपक्याने जोडत जाणार आहे नांगू सकाव साव अस्तित्व कारण तुला तुझ समाजात स्थान निश्चित करायचंय आहे जपत तुझ अस्तित्व कारण तुला तुझ समाजात स्थान निश्चित करायचंय आहे जपत तुझ अस्तित्व लक्षात <laughs> <laughs> expression. <laughs>